अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं काढण्यात आलेल्या शोभायात्रेनं सर्वांचंच लक्ष वेधलं. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं यामधून दर्शन घडलं.
भगवे फेटे बांधलेले, पांढरी वारकरी टोपी परिधान केलेले तरुण, विद्यार्थी, कार्यकर्ते, नऊवारी साडीसह विविध पारंपरिक पोशाखामध्ये सहभागी झालेले विद्यार्थिनी, कार्यकर्त्या, भारत माता आणि श्री शिवछत्रपतींचा अखंड जयघोष आणि ढोल ताशांचा कडकडाट अशा अत्यंत उत्साहानं भारलेल्या वातावरणात शोभायात्रा निघाली. निमित्त होतं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या एकोणसाठाव्या प्रदेश अधिवेशनाचं. या शोभायात्रेतून महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं दर्शन सोलापूरकरांना घडलं. प्रदेश अधिवेशन सुरू असलेल्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणापासून दुपारी शोभायात्रेस प्रारंभ झाला. दरम्यान शोभायात्रेत सहभागी झालेल्या तरुणांपैकी काही तरुणांनी स्वातंत्र्यवीर विंदा सावरकरांची तर काही तरुणांनी वारकऱ्यांची वेशभूषा केली होती. या शोभायात्रेत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री देवदत्त जोशी, स्वागत समिती सचिव सुहास जोशी, प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शांतीनाथ बागेवाडी, प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी, शालिनी वर्मा, गीतेश चव्हाण, तात्यासाहेब घावटे, निर्भय कुमार विस्पुते, डॉक्टर प्रशांत चाबुकस्वार, यश उडानशिव आदी सहभागी झाले होते. हदे प्रशालेपासून सुरू झालेली ही शोभायात्रा जिल्हाधिकारी निवास, पूनम गेट, जिल्हा परिषद, पंचकट्टा, विजयपूर वेस, कसबा पोलीस चौकी, दत्त चौक, सावरकर मैदान, सुभाष चौक मार्गे चार हुतात्मा पुतळा इथं विसर्जन करण्यात आली. या शोभायात्रेचं रूपांतर जाहीर सभेत करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रीय मंत्री शालिनी वर्मा, प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी, ओम इंगळे, राधेय बाहे गव्हाणकर, आनंद गांधी, मेघा शिरगावे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.